भारतीय समाजातील सांस्कृतिक जीवनात क्रांतिकारी बदल घडवणारे आणि आभासी अदृश्य शक्तीला नाकारून वास्तववादी जीवनाचा पुरस्कार करणारे क्रांतिकारी महामानव म्हणजे Gautam buddha होय. राजसुखाचा त्याग करून पायाशी लोळणं घालणाऱ्या सुखाला ठोकारून वनात जाऊन ध्यान करून जगाला नवा मार्ग दिशा देणारे म्हणजे Gautam buddha होय. जीवनाचे सत्य काय आहे हे शोधण्यासाठी कठोर साधना करून ज्या वृक्षाखाली गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्याच ठिकाणाला bodhgaya असे म्हणतात. bodhgaya येथील मंदिर हे पंचावन्न मीटर उंच आहे. या मंदिराचा सर्वात उंच शिखर हा पिरॅमिडच्या आकाराचा आहे, जे ध्यान आणि आत्मीयतेच्या उन्नतीचं प्रतीक आहे. या मंदिराच्या भिंतीवर आपल्याला buddha जीवन कोरीव केलेलं पाहायला मिळतं. buddhgaya येथील हे बोधिवृक्ष ज्ञानाचं सुद्धा प्रतीक आहे. म्हणून या बुद्धगयेबद्दल आपण विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय. मी रुपाली जाधव, the greatest मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. bodhgaya हे बिहारमधील प्रमुख धार्मिक सांस्कृतिक स्थळ आहे. इसवी सन पूर्व काळात येथे जंगल होते. या ठिकाणी महाबोधी मंदिर, बोधिवृक्ष, बौद्ध मूर्ती, सम्राट अशोकांनी मंदिर परिसरात केलेले शिल्परूपी चित्रण, तिबेटियन मंदिर इत्यादी ठिकाणे येथे प्रसिद्ध आहेत. ही सर्व ठिकाणे आपल्याला bodhgaya येथे पाहायला मिळतात. बिहार राज्यातील गया या शहरातील मुख्य प्रशासकीय कार्यालयापासून महाबोधी मंदिर सोळा किलोमीटर आहे. खरं तर bodhgaya या ठिकाणाचा उद्धार सम्राट अशोकांनी केला. इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते इसवी सन पूर्व दोनशे बत्तीस या काळात सम्राट अशोक राजा होते. या काळात त्यांनी या ठिकाणी प्रथम मंदिर बांधले. हे महाबोधी मंदिर होय. हे या ठिकाणावरील पहिले आणि अतिप्राचीन मंदिर आहे. सम्राट अशोकांच्या मंदिराच्या शिल्परूपी चित्रणाच्या आजही या ठिकाणी आपल्याला पाऊल खुणा पाहायला मिळतात. सध्या अस्तित्वात असलेल्या मंदिराचे बांधकाम इसवी सन पूर्व पाचव्या किंवा सहाव्या शतकात झालेले असावे. हे मंदिर गुप्त काळात बांधलेले असून संपूर्ण बांधकाम हे विटाचे आहे. आजही ते चांगल्या स्थितीत अस्तित्वात आहे. Gautam buddha आपल्या सर्व प्रकारच्या राजसुखाचा आणि संसार सुखाचा त्याग करून वनात राहून तपश्चर्या करत होते. त्यांच्या ध्यानाचे ठिकाण म्हणजे आजचे bodhgaya होय. या ठिकाणी एक पिंपळाचे मोठे झाड होते. या पिंपळाच्या झाडाखाली बसून गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. या पिंपळाच्या झाडाखाली बसून गौतम बुद्धांनी कडक ध्यान साधना केली. शेवटी एक दिवस त्यांना मानवी जीवनाचे रहस्य सापडले, म्हणजेच ज्ञानप्राप्ती झाली. त्याच पिंपळ वृक्षाला आज बोधिवृक्ष असं म्हणतात. bodhgaya येथे असलेली buddha murti आणि इतर ठिकाणी असलेली buddha murti यात खूप फरक आहे. ही buddha murti ध्यान साधना करीत असते. विशेष म्हणजे ही मूर्ती मोकळ्या आकाशाखाली आहे. याचे कारण असे आहे की बुद्धांनी तपश्चर्या करताना सुद्धा मोकळ्या हवेतच ध्यान साधना केली. त्याचे प्रतिकात्मक रूप म्हणजे ही buddha murti होय. bodhgaya येथील buddha murti ची उंची ही अठरा पूर्णांक पाच मीटर आहे. याच ठिकाणी बुद्धांच्या दहा प्रमुख शिष्यांच्या मूर्त्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ही buddha murti एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापित केलेली असून या मूर्तीलाच महान buddha murti असे सुद्धा संबोधले जाते.
बोधगया येथील तिबेटी मंदिर हे तिबेटियन धर्मग्रंथातील माहितीच्या आधारे आणि अनेक बौद्ध चिन्हांनी सुशोभित केलेले आहे. या मंदिराच्या वेगळेपणामुळे हे मंदिर पर्यटकांच्या मनात आकर्षण आणि जिज्ञासा निर्माण करते. हे मंदिर सोनेरी आणि लाल रंगात रंगवलेले आहे. या मंदिरातील वातावरण अगदी शांत आहे. तसेच मैत्रेय बुद्धाची प्रतिमा सुद्धा इथे पाहायला मिळते.